आता आपण बघणार आहे परीक्षेतील महत्त्वाचा घटक, तो म्हणजे अंकगणित. अंकगणितवरच तुमचा रँक ठर म्हणजे तुम्ही पास होणार नाही होणार ते ठरतं. अंकगणित ज्याचं चांगलं तो एक्झाममध्ये पास होतो. ठीक आहे, त्यामुळे अंकगणितची तयारी जास्त करायची आहे. बघा, अंकगणितमध्ये प्रश्न येतात फोर्टी वन ते सिक्स्टी असे ट्वेंटी प्रश्न येतात. या ट्वेंटी प्रश्न कसे सोडवायचे, चला दोन हजार तेवीसच्या पेपरमधले चला आपण बघूया. बघा, खंड दोन अंकगणित परीक्षण, यामध्ये सूचना दिलेले बघा, सूचना वाचायची व्यवस्थित, चार ऑप्शन दिलेले असतात. ठीक आहे, एक बरोबर निवडायचं असते. बघा फोर्टी वन क्वेश्चन आहे, फोर्टी वन क्वेश्चनचा आता आपण बघणार आहे. बघा फोर्टी वन क्वेश्चन काय होतो, नाईन सेवन झिरो आणि फोर या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत विचारली. मग आपण काय करायचंय, मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे चार अंकी. इथं चार अंक दिलेले आहे नाईन सेवन झिरो फोर, मग मोठीत मोठी संख्या होईल तयार नाईन सेवन फोर झिरो, ही झाली मोठी संख्या. ठीक आहे, आता त्याची लहानात लहान संख्या बनवायची आहे. लहानात लहान संख्या काय होईल, फोर झिरो सेवन नाईन. याची काय करायची आहे, याच्यामधली तफावत विचारली. तफावत म्हणजे याची वजा म्हणजे फरक विचारला, तफावत म्हणजे फरक. मग याचं मायनस करायचं, इथं वन, इथं सिक्स, इथे सिक्स आणि इथे फाईव्ह, हा झाला फरक five five thousand six hundred sixty one, पाच हजार सहाशे एकसष्ट. ऑप्शन डी मध्ये बघा, ऑप्शन डी मध्ये त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, असा हा सॉल्व्ह करायचा होता. चला नेक्स्ट घेऊया. बघा दुसरा प्रश्न फोर्टी टू, माझ्या घड्याळात सकाळचे सात वाजून पाच मिनिटं वाजले आहेत. घड्याळात पंच घंटा घड्याळ पंचवीस मिनिटे पुढे आहे, नेमके किती वाजले आहेत? ठीक आहे, आता बघा सात वाजून पाच मिनिटं झालेले आहे. तुम्ही काय करू शकता, याचे कन्व्हर्जन सहा वाजून साठ मिनिटं अधिक पाच मिनिटं करू शकता, म्हणजे सहा वाजून पासष्ट मिनिटं करू शकता. सहा वाजून पासष्ट मिनिटं झाले किंवा सात वाजून पाच मिनिटं झाले, सारखेच आहे. आणि याच्यामधून मायनस काय करायचंय तुम्हाला, पंचवीस मिनिटे मायनस करायची आहे. चला करा मग मायनस, शून्य चार आणि सहा. बघा सहा वाजून चाळीस मिनिटं आलेले आहे. मग बघा इकडे सहा वाजून चाळीस मिनिटं कुठे दिलेले आहे, ऑप्शन सी मध्ये दिलेले आहे, सहा वाजून चाळीस मिनिटं सकाळचे. झालं, option C is the answer. ठीक आहे, असं तुम्हाला सोडवायचं होतं. चला सोपे सोपे प्रश्न आहेत. बघा नंतरचा क्वेश्चन क्वेश्चन घेऊया फोर्टी थ्री.
ऐंशी विद्यार्थ्याचा एक गट सहलीला गेला <clears throat> आहे. या गटात वीस टक्के विद्यार्थिनी, विद्यार्थिनी म्हणजे मुली, मुली आहेत वीस टक्के, मग मुलं किती राहतील? ऐंशी टक्के. समजलं का? या गटात आणखी किती विद्यार्थिनींना समाविष्ट करावे लागेल, त्यामुळे विद्यार्थी सत्तर टक्के होतील. बघा मुलं किती आहेत? ऐंशी टक्के एक ग्रुपमध्ये, त्यांना काय करायचंय? सत्तर टक्के करायचंय. म्हणजे किती टक्के कमी करायचे? दहा टक्के कमी करायचे. मग काय केलं त्यांनी? बघा ऐंशी टक्के गुणिला वीस मुली आहेत भागीला शंभर, शंभर पैकी किती करायचे? शून्य कटलं, शून्य कटलं, ठीक आहे, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, आठ दोन्ही सोळा. बघा वीस टक्के मुली म्हणजे सोळा मुली आहेत, सोळा विद्यार्थिनी म्हणू आपण यांना, विद्यार्थिनी. ठीक आहे. बघा आता काय करायचंय आपल्याला, हे सत्तर करायचे. मग इथं आपण काय करू, सत्तर, इथं वीस टक्के मुली आहे ना, ते तीस टक्के करायचे आहे. मग तीस टक्के मुली भागीला शंभर, शंभर पैकी, आणि इकडं ऐंशी टक्के. चला करा, शून्य कटलं, शून्य कटलं, शून्य कटलं, शून्य कटलं, आठ त्रे चोवीस, चोवीस विद्यार्थिनी. विद्यार्थिनी कसं सोडवते बरोबर बघा. मग हे सोळा आणि ह्या चोवीस यांची वजाबाकी करायची, चोवीस वजा सोळा, उत्तर येतं आठ. म्हणजे किती विद्यार्थी समाविष्ट करावे लागतील? तर आठ विद्यार्थ्यांना समाविष्ट करावे लागेल, आठ विद्यार्थी. ठीक आहे, हे झालं तुमचं उत्तर. मग ऑप्शन डी बघा, ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे तुमचं उत्तर, त्यामुळे तुमचं ऑप्शन डी हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला असे प्रश्न येतात, त्यामुळे अशा प्रश्नांचे मी व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेले आहे. मोस्ट I am P महत्वाचे जे प्रश्न आहेत त्यांचे व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवर. ठीक आहे, ते जाऊन बघा. यावर्षी महत्वाचे येणारे प्रश्न मी खूप कव्हर केलेले आहेत. चला फोर्टी फोर क्वेश्चन बघूया. रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले. ठीक आहे, मग आपण इथं रहीम लिहूया, रहीम, अजून कोण आहे? जॉर्ज आणि दिनेश. ठीक आहे, आता बघा रहीमला दिनेशपेक्षा दिनेशपेक्षा किती गुण जास्त मिळाले? रहीमला दहा, मग रहीम एक्स, रहीम जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण जास्त मिळाले, मग जॉर्ज एक्स. ठीक आहे, रहीमला पंचवीस गुण शिल्लक आणि दिनेशला रहीमपेक्षा दहा गुण शिल्लक, एक्स अधिक दहा. बघा आता याचं हे सोडून घ्यायचं, एक्स, एक्स अधिक दहा अधिक एक्स आहे अधिक एक्स अधिक पंचवीस हे, आणि यांची बेरीज किती येते टोटल टू थर्टी फाईव्ह. मग याची बेरीज करायची three x plus forty is equal plus नाही is equal to sorry हा is equal to two thirty five. मग हे two thirty five minus forty होईल आणि इकडं थ्री एक्स. मग एक्स बरोबर याची मायनस करून घ्यायचं, मायनस येते वन नाईन्टी फाईव्ह. आपण हे थ्री इकडं आले, हे थ्री आहे ना, हे इकडे येतात भागेला, मग भागायचं आहे नाही, भागल्यावर उत्तर येतं सिक्स्टी फाईव्ह. आता सिक्स्टी फाईव्ह कोण आलं? जॉर्ज. एक्सची किंमत आली आपल्याला, एक्स आहे ना हे, एक्सची किंमत आली आपल्याला सिक्स्टी फाईव्ह. ठीक आहे, मग बघा आपल्याला ते सिक्स्टी फाईव्ह म्हणजे जॉर्जच काढायचा होता, मग त्यामुळे आपलं उत्तर येतं बी, बी दिलेलं आहे बघा सिक्स्टी फाईव्ह, तर ते आलं बी आपलं उत्तर. ठीक आहे, असं सोडवायचं होतं. चला नेक्स्ट घेऊया. फोर्टी फाईव्ह बघा, एका हॉलची लांबी रुंदी बारा मीटर गुणिला दहा मीटर आहे. हॉलच्या फर्शवर बसवण्यासाठी दहा सेमी गुणिला आठ सेमी आकाराच्या किती टाईल्स लागतील? ठीक आहे, असं दिलेलं आहे. मग सोपं आहे याचा, सोपं आहे. काय करायचं, एक मीटरचं कन्व्हर्जन करायचं सेंटीमीटरमध्ये, मग ते येतं शंभर सेंटीमीटर. एक मीटर म्हणजे शंभर सेमी. मग बारा, बाराचं काय होईल दोन शून्य बारावर, आणि दहाचं काय होईल दहावर दोन शून्य सेंटीमीटरमध्ये करायचं, तर मीटरचं सेंटीमीटरमध्ये करायचं, आणि खाली दहा गुणला आठ. ठीक आहे, हे सॉल्व करायचं. हे सॉल्व केल्यानंतर हे दहा कटले, हे दहा कटले, वर किती राहिले शंभर. इथं आठ, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रे बारा. ठीक आहे, हे दोन कटले, इथं आले पन्नास. ठीक आहे, हे दोन शून्य. ठीक आहे, यांचा गुणाकार केला तर तुम्हाला मिळतं पाच त्रे पंधरा, पंधरा वर तीन शून्य. हे झालं उत्तर तुमचं. ठीक आहे, ऑप्शन बी बघा, ऑप्शन बी मध्ये हे दिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे भरपूर गणितं येतात, अशा गणितांचे आपण सराव सुद्धा करून घेतलेला आहे. आपल्या युट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत असे. ठीक आहे, चला समोरचं घेऊया. फोर्टी सिक्स बघा, सोपं आहे, दिसायला अवघड आहे पण सोपं आहे. बघा इथं काय दिलेलं आहे, इथं मी तुम्हाला लिहूनच दाखवतो खाली. हा, दोनचा वर्ग गुणिला तीनचा घन गुणिला पाचचा पाचवा घात, अजून दोनचा घन गुणिला तीनचा वर्ग गुणिला पाचचा वर्ग गुणिला सात, दोनचा चौथा घात गुणिला तीनचा चौथा घात गुणिला पाच गुणिला सातचा वर्ग गुणिला तेरा. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये समान समान काय आहे बघा, दोन समान आहे, दोन समान आहे, आपण दोन घेतलं इकडं, गुणिला तीन सगळ्यात समान आहे, तीन सगळ्यात समान आहे, गुणिला तीन, आणि गुणिला पाच समान आहे, पाच पाच, सगळ्या याच्यात पाच समान आहे, हे तीन भाग सगळ्यात समान आहे. परत कोणत्या याच्यात समान आहे, दोनचा वर्ग, तीनचा, तीनचा सुद्धा वर्ग आणि पाच याच्यामध्ये खाली आहे, त्याच्यामुळे इथे पाच. ठीक आहे, इथं छोटे छोटे तीनचा वर्ग दिलेला आहे, दोनचा वर्ग दिलेला आहे, तर आपलं हे आन्सर होईल, हे आन्सर असेल आपलं. मग हे आन्सर बघा कशामध्ये दिलेलं आहे, ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे, ऑप्शन डी मध्ये हे आन्सर दिलेलं आहे, त्यामुळे आपला आन्सर राहील आन्सर डी. चला नेक्स्ट घेऊया. बघा फोर्टी सेवन नंबरचा, पुढीलपैकी कोणती संख्या तीन, चार, पाच आणि सहा ने विभाज्य आहे? ठीक आहे, विभाज्यतेच्या कसोट्या वापरू शकता तुम्ही इथे. विभाज्यतेच्या कसोट्या काय सांगतात बघा, तीनने भाग जाण्यासाठी तीनच्या पटीत पाहिजे. मग बघा इथं छत्तीस आहे, पाचने भाग जाईल का? पाचने भाग जाईल का छत्तीसला? नाही जाणार. अजून ऐंशीला, ऐंशीला भाग जाईल का याने? बघा ऐंशीला पाच याने भाग जाईल का? तीनने नाही जात. नव्वदला चारने नाही जात. फक्त राहिले साठ, साठला सगळ्याने भाग जातो. वर जे दिलेले आहे तीन, चार, पाच, सहा या सर्वांना सिक्स्टीने भाग जातो, त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन बी. सोपं होतं. ठीक आहे, याचं तुम्ही हे पण करू शकता, असं लसावी मसावी सुद्धा काढू शकता याचा. ठीक आहे, किंवा विभाज्यतेच्या कसोट्यानुसार सुद्धा सोडू शकताय. ठीक आहे, चला समोरचं जाऊया. फोर्टी एट बघा, आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, भागाकार करायचा आहे. मग four point two three nine भागीला झिरो पॉईंट नाईन एवढं एवढं आहे. मग बघा याचं उत्तर काय येतं, तुम्ही जर हा भागाकार केला, भागाकार कसा करायचा तुमच्या पद्धतीने बघा, nine four two three nine असं असं जर केलं, याचा भागाकार केला तर नऊ नऊ दोन आठ नऊ, नऊ चूक छत्तीस, छत्तीस. मग किती उरले? सहा. खाली तीन घेतले, नम साती त्रेसष्ट, शून्य शून्य, खाली उरला नऊ, नऊ एक नऊ, खाली उरला शून्य. आता हे आलं तुमचं उत्तर फोर सेवन वन. पण आता इथं इथं वर तीन शून्य तीन संख्येनंतर डॉट आहे, शून्य आहे, टिंब आहे, ठीक आहे, पॉईंट आहे. नंतर इथं खाली दो एका अंकानंतरच पॉईंट आहे, त्यामुळे इथं दोन संख्येनंतर पॉईंट द्यावं लागेल आपल्याला. हे झालं उत्तर चार पॉईंट एकाहत्तर असं तुमचं उत्तर येईल. मग चार पॉईंट एकाहत्तर हे ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, त्यामुळं आपलं उत्तर असेल ऑप्शन बी. चला नेक्स्ट घेऊया. बघा फोर्टी नाईन बघा, पाच हजार पाचशे पंचावन्न ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. पाच हजार, ठीक आहे, असं लिहायचं, पाच हजार पाचशे पंचावन्न झालं. पाच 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 अशी लिहिली जाईल. कुठे लिहिलेली अशी? ऑप्शन डी मध्ये, त्यामुळं याचं उत्तर आहे ऑप्शन डी. चला नेक्स्ट घेऊया. सोपे सोपे क्वेश्चन आहेत, यांचा मार्क्स हातातून जाऊ द्यायचे नाही, ठीक आहे. चला फिफ्टी वा क्वेश्चन बघूया. एक दुकानदार एक खुर्ची पंधरा टक्के च्या ऐवजी आठ टक्के फायदा घेऊन विकतो, ठीक आहे, त्यामुळे त्याला छप्पन रुपये कमी मिळतात. खुर्चीची किंमत आहे. बघा आता सांगा तुम्ही मला सांगा, पंधरा वजा आठ किती टक्के तोटा खातो तो? सात टक्के. आता सात टक्के म्हणजे किती रुपये कमी मिळतात त्याला? छप्पन रुपये. मग बघा ठीक आहे, छप्पन अपॉन सात किती उरले? आठ रुपये. मग आठ रुपये बरोबर एक टक्का, आठ रुपये बरोबर एक टक्का, मग शंभर टक्के म्हणजे किती? तर आठशे रुपये येईल इथं, आठशे रुपये झालं. हे आन्सर आहे आपलं आठशे रुपये. मग ऑप्शन मध्ये बघा आठशे कुठे दिलेले? हो, आठशे ऑप्शन बी मध्ये दिलेले आहे, त्यामुळं option B is the answer. ठीक आहे, असं हे उत्तर मिळेल आपल्याला. चला नेक्स्ट सोडूया. Fifty one question number fifty one. दोन अंकांची बेरीज आठ आणि त्यांचा गुणाकार पंधरा आहे, त्यांच्या उभय पक्षाची बेरीज असेल.
बघा, दोन संख्या दिल्या, एक्स अधिक वाय या दोन संख्या दिल्या, यांची बेरीज किती सांगतायत ते? बेरीज आठ आणि एक्स गुणिला वाय किती येते? पंधरा. मग अशा दोन संख्या सांगा ज्यांची बेरीज केली तर आठ यायला पाहिजे आणि गुणाकार केला तर पंधरा यायला पाहिजे. तर बघा, तीन तीन गुणिला पाच असं केलं तर ते पंधरा येतं, बरोबर. आणि तीन अधिक पाच केलं तर ते येतं आठ. म्हणजे दोन संख्या आहे तीन आणि पाच. ठीक आहे, तीन आणि पाच आहे. आता काय सांगितलं त्यांनी समोरचं, उभयपक्षी रेसिप्रोकल प्रोकलची बेरीज काय येईल, म्हणजे एक छेद तीन अधिक एक छेद पाच. आता यांचा आडवा गुणाकार करायचा, पाच वर अधिक तीन भागीला पाच त्रे पंधरा हे झालं, म्हणजे आठ छेद पंधरा हे झालं. हे झालं तुमचं उत्तर. ठीक आहे, आठ छेद पंधरा, ऑप्शन ए. ऑप्शन ए मध्ये उत्तर दिलेलं आहे तुमचं आठ छेद पंधरा, त्यामुळे तुमचा आन्सर राहील आठ छेद पंधरा. चला समोरचं घेऊया. फिफ्टी टू, जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. ठीक आहे, तीन क्रमिक संख्या विचारल्या, एका लाईनीने येणाऱ्या तीन संख्या विचारल्या, त्यांची बेरीज येते पंधरा, म्हणजे एक्स अधिक वाय अधिक झेड is equal to पंधरा. मग आपण इथं घेऊ शकतो चार अधिक पाच अधिक सहा यांची बेरीज केली तर पंधरा येतं. आता मधल्या संख्येचा मधल्या संख्येचा वर्ग विचारलेला आहे, म्हणजे पाचचा वर्ग विचारलेला आहे. पाचचा वर्ग सगळ्यांनी पाठ केला असेल, तो येतो पंचवीस. झालं हे उत्तर, एवढंच तर विचारलं होतं यामध्ये. मग ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, ऑप्शन बी मध्ये पंचवीस दिलेलं आहे, त्यामुळं याचा आन्सर राहील ऑप्शन बी. चला नेक्स्ट घेऊया. बघा फिफ्टी थ्री, तीनशे साठ ग्रॅम तीन किलोग्रॅमचे किती टक्के? एक ग्रॅम म्हणजे एक, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, त्यामुळे आपण लिहिणार इथं तीनशे साठ भागीला तीन हजार ग्रॅम झालं, गुणिला शंभर, शंभर टक्केवारी काढायची, त्यामुळे शंभर, दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, तीन एक तीन, बार त्रे छत्तीस, उत्तर आलं बारा टक्के. झालं उत्तर तुमचं. असे गणित येतात एक्झाम मध्ये सोपे सोपे, ठीक आहे, त्यामुळे अशा गणितांची प्रॅक्टिस जास्त करा. ठीक आहे, सोपे मार्क्स गेले नाही पाहिजे. याचा ऑप्-, उत्तर येतं ऑप्शन ए बारा टक्के. ठीक आहे, चला समोरचं घेऊया.
बघा चोपन्न नंबरचं, एका पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी, उंची क्रमशः अकरा मीटर, दहा मीटर, नऊ मीटर आहे. ही टाकी सहा मीटर उंचपर्यंत पाण्याने भरलेली आहे. पाण्याच्या टाकीचा भाग रिकामा किती विचारला. बघा आता माझी पद्धत बघा, याची उंची आहे ना, उंची बाळांनो, उंची बघा, उंची आहे नऊ, नऊ मीटर, उंची नऊ मीटर, ठीक आहे. आणि किती भरलेली ती, किती उंचीपर्यंत भरलेली आहे, तर ती आहे सहा मीटर, बरोबर. म्हणजे किती भरलेली ती, दोन छेद तीन भरलेली आहे. मग दोन छेद तीन भरलेली आहे म्हणजे दुसरा दोन भाग भरलेली आहे तीन भाग पैकी. मग रिकामी किती आहे, तीन भाग पैकी एक भाग रिकामी आहे. बस रिकामी विचारली तुम्हाला, हे आन्सर येतं. ठीक आहे, option B, option B is the answer. किती सोपं होतं. चला नेक्स्ट घेऊया. फिफ्टी फाईव्ह, एक किलोमीटर लांबीची एक मालगाडी ताशी फोर्टी फाईव्ह किमी वेगाने धावते. या मालगी मालगाडीला दोन किमी लांबीच्या बोगद्यातून बाहेर पडायला किती वेळ लागेल? <clears throat> बघा आता एक किलोमीटरची एक किलोमीटर लांब गाडी आहे, बरोबर. आता सांगा तिला तिचा वेग आहे फोर्टी फाईव्ह, ठीक आहे. मग चला आपण काय करू, एक किलोमीटर लांबीची तिचा वेग आहे फोर्टी फाईव्ह किलोमीटर, ठीक आहे. आणि ती दोन किमीच्या बो लांबीच्या बोगद्याला ओलांडणार आहे. मग आपण काय करू, इथं शॉर्टकटनं सुद्धा सोडू शकतो आपण, व्यवस्थित सिस्टमॅटिक सोडूया. बघा वेग बरोबर अंतर भागीला वेळ आणि गुणीला अठरा छेद पाच केलं, कारण आपल्याला कन्व्हर्जन करायचं आहे मीटर मीटर ते किलोमीटर ते सेंटीमीटरमध्ये, मीटरमध्ये, ठीक आहे. मग बघा याचं काय येतं, वेग किती दिलेला आहे आपल्याला फोर्टी फाईव्ह, बरोबर. अंतर किती दिलेलं आहे, अंतर दिलेलं आहे हे एक किलोमीटर आणि हे एक किलोमीटर आणि हे दोन किलोमीटर म्हणजे तीन किलोमीटर. मग तीन किलोमीटर म्हणजे मीटरमध्ये करून घ्या कन्व्हर्जन, हे तीन हजार मीटर येतं, ठीक आहे. आणि वेळ काढायचा आपल्याला, वेळ गुणिला अठरा छेद पाच, कारण आपण कन्व्हर्जन केलं. आणि हे सोडवायचं आहे, हे सोडवलं तर तुम्हाला वेळ बरोबर बघा तीन हजार भागीला फोर्टी फाईव्ह गुणिला अठरा छेद पाच हे येतं. मग याला गुण गुणा सगळ्यांनी मिळून बघा सहा एक सहा बारा, सात त्रे अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सात सात बेचाळ, तीनने भाग जाईल याला, तीन सखी अठरा आणि किती त्रे पंचेचाळीस, पंधरा त्रे पंचेचाळीस. ठीक आहे, हे पाचने भाग गेला तीनला, पाच सक तीस म्हणजे सहाशे आले वर, सहाशेला पंधराने भाग जातो. ठीक आहे, पंधरानं सहाशेला पंधरा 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 तीस, पंधरा त्रे पंचेचाळीस, पंधरा चौक साठ म्हणजे चाळीस ते वर, चाळीस गुणला सहा. ठीक आहे, चाळीस गुणला सहा केलं तर ते येतं दोनशे चाळीस, दोनशे चाळीस सेकंद आलं. दोनशे चाळीस सेकंद आपण काय करूया, मिनिटामध्ये कन्व्हर्जन करूया. मग दोनशे चाळीस भागीला साठ, शून्य कटलं शून्य कटलं, सहा चूक चोवीस म्हणजे चार मिनिट, चार मिनिट उत्तर येतं. आता चार मिनिट ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे, त्यामुळे option D is the answer. ठीक आहे, चला समोर जाऊया. बघा फिफ्टी सिक्स, एका वस्तूच्या खरेदीची किंमत आणि विक्री किंमत यांच्यात दोनशे चाळीस रुपये तफावत आहे. जर वीस टक्के लाभ आहे तर विक्रीची किंमत काय? बघा सोपं आहे, वीस टक्के म्हणजे किती आता दोनशे चाळीस. ठीक आहे, आता तुम्हाला सांगा शंभर टक्के करायला वीस वीसला किती गुणावं लागेल, वीसला पाचने गुणावं लागेल. ठीक आहे, तर इथं शंभर येतील. मग दोनशे चाळीसला सुद्धा काय करा, पाचने गुणायचं, म्हणजे आपल्याला शंभर टक्केची किंमत मिळून जाईल. ठीक आहे, ती येते बाराशे. ठीक आहे, ही झाली बाराशे. झालं. आता काय करायचं तुम्हाला, तुम्हाला खरेदी किंमत मिळाली. ठीक आहे, आणि वीस टक्के लाभ म्हणजे काय करायचं, बाराशे अधिक लाभ किती आहे दोनशे चाळीस रुपये, यांची बेरीज करायची, शून्य चार चार एक, चौदाशे चाळीस रुपये. हे झालं तुमचं उत्तर. मग बघा option B is the answer, option B is the answer. ठीक आहे, चला नेक्स्ट सोडूया. फिफ्टी सेवन बघा, बोडोमासचा एक प्रश्न हमखास एक्झाम मध्ये येतो, बोडोमासची तयारी करून ठेवा. ठीक आहे, अशा प्रकारचा प्रश्न ठरलेला आहे. एक मार्कासाठी हमखास या वर्षी सुद्धा दोन हजार चोवीस साठी सुद्धा येणार आहे, त्यामुळे याची तयारी सुद्धा करून ठेवा. बघा हा सोडवायचा कसा, दहा गुणिला दहा अधिक ब्रॅकेटमध्ये चारशे भागीला कंसात शंभर वजा पन्नास वजा तीन गुणिला दहा कंस पूर्ण. ठीक आहे, बघा आता यामध्ये अगोदर कंस सोडून घ्यायचा, मग हे बाकी सगळे सेम लिहितो मी, बाकी सगळे जसेच्या तसे लिहितोय.
शंभर वजा, बघा आता इथं गुणाकार करून घ्यायचा आहे. पन्नास वजा तीन, तीन गुणला दहा यांचा गुणाकार करायचा आहे. हे तर तीस, मग तीस वजा पन्नास उत्तर तर वीस, वीस वजा शंभर केलेलं आहे, मग किती आलं हे ऐंशी, ऐंशी भागीला चारशे, हे इकडे चारशे ते घेतले मी, आणि हे कंसात आहे, हे कंसात आहे अधिक दहा गुणिला दहा असं आहे. मग हे ऐंशी भागीला चारशे करून घ्या, किती येतं उत्तर? ऐंशी भागीला चारशे केलं तर ते पाच येतं, म्हणजे दहा गुणिला दहा अधिक पाच, आठ चोक, ठीक आहे, आठ पंच आठा पंचे चाळीस, पाच येतंय. मग दहा गुणिला दहा करून घ्या, दहा गुणिला दहा येते शंभर, शंभर अधिक पाच आलं ते, ठीक आहे, शंभर अधिक पाच, एक मिनिट, शंभर अधिक पाच, त्याचं उत्तर आलं एकशे पाच. ठीक आहे, हे तुमचं उत्तर. मग option D is the answer, option D मध्ये दिलेलं आहे सोडून, त्यामुळं ऑप्शन डी हे आन्सर राहणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा फिफ्टी सेवन नंबरचा क्वेश्चन सोडवता येतो बोडोमासचा, आणि यावर प्रत्येक वर्षी एक क्वेश्चन फिक्स राहतो, त्यामुळे बोडोमासची चांगली तयारी करून ठेवायची. चला फिफ्टी एट नंबरचा क्वेश्चन, पाच सेमीला किलोग्रॅम किलोमीटरमध्ये या प्रकारे दाखवता येईल. बघा किलोमीटरमध्ये दाखवलेलं आहे. बघा आता सेंटीमीटरचं किलोमीटरमध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. ठीक आहे, चला एक किलोमीटर बरोबर किती सेंटीमीटर होईल मग ते एक वर किती शून्य, हे बघा हे एक हजार तर झालंच, पण एक हजार वर परत दोन शून्य राहील सेंटीमीटर करण्यासाठी, हे सेमी. ठीक आहे, मग आता काय करायचंय, पाच भागीला हे एक दोन तीन चार पाच असं करायचंय. मग याचं उत्तर काय येईल बाळांनो, पाचच्या जेवढे शून्य आहेत तिथून पाचच्या नंतर पॉइंट येईल तुमचा. मग शून्य शून्य दुसरं शून्य तिसरं चौथं पाचवं आणि हे पाच, तर तुमचा इथं पॉइंट येईल. हे झालं तुमचं उत्तर. ठीक आहे, बघा मग ऑप्शन मध्ये कुठं दिलेलं आहे, ऑप्शन सी दिसतोय मला, option C is the answer. ठीक आहे, चला नेक्स्ट सोडूया. हे फक्त कन्व्हर्जन पार्ट असलं की उत्तर येतं. ठीक आहे, नंतर बघा फिफ्टी नाईन नंबरचा क्वेश्चन, बाराशे मीटर लांबीची एक रेल्वे दोन मिनिटात एक किमी अंतर साध्य करते. ही रेल्वे गाडी थांबलेल्या दुसऱ्या एका रेल्वेला चार मिनिटात पार करते. थांबलेल्या रेल्वे गाडीची लांबी विचारली. बघा व्यवस्थित बघा, खूप सोपं दिलेलं आहे. बघा दोन मिनिटमध्ये किती जाते ते, एक किलोमीटर, बरोबर. मग चार मिनिटामध्ये किती जाईल होती, दोन किलोमीटर. चार एक दोन मिनिटात एक जाते, मग चार मिनिटात दोन, दोन म्हणजे किती, दोन हजार मीटर.
बरोबर. मग तुम्ही मला सांगा, ही जाती दोन चार मिनिटात दोन हजार मीटर, ठीक आहे. आणि तिची लांबी किती आहे? लांबी आहे बाराशे पन्नास. मग आपण इथं प्लस करूया बाराशे पन्नास, सॉरी मायनस करूया बाराशे पन्नास लांबी असल्यामुळं. मग याचं उत्तर येईल, या दोघाचा वजाबाकी केली की त्याचं उत्तर येईल, त्याचं उत्तर येतं सातशे पन्नास. एवढा फरक आहे. तर गाडीची लांबी किती राहणार आहे थांबलेल्या गाडीची? सातशे पन्नास मीटर. ठीक आहे. मग बघा ऑप्शन सी मध्ये ते दिलेलं आहे सातशे पन्नास मीटर, त्यामुळे option C is the answer. चला नेक्स्ट सोडूया. शेवटचं गणित बघा, सोपं आहे. चार किंवा जास्त अंकांची संख्या आठने विभाज्य असेल तर, विभाज्य म्हणलं की विभाज्यतेच्या कसोट्या काढायच्या. आठची कसोटी ज्यादा पाठ आहे त्याला हे उत्तरही आरामात येऊन जाईल. बघा आठची कसोटी सांगते की शेवटचे तीन अंक जे आहेत ना ते आठनं विभाज्य झाले पाहिजे. आठला शेवटचे तीन अंकांना आठने भाग गेला पाहिजे. मग याचं उत्तर तर डी, ऑप्शन डी, कारण शेवटचे तीन अंक आठने भाग गेला पाहिजे असे आहेत, त्यामुळं याचं उत्तर तर डी. यासाठी तुम्हाला कसोट्या पाठ कराव्या लागतील, कसोट्या. ठीक आहे. दुसरं चॅप्टर महत्वाचं आहे, सरासरी सुद्धा त्याच्यामधलं महत्वाचं आहे. दोन्हीवर सुद्धा, दोन्हीपैकी एक वर किंवा दोन्हीवर सुद्धा प्रश्न येऊ शकतो एक्झाम मध्ये. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या एक्झामसाठी चांगली तयारी करून ठेवा. ठीक आहे. आणि तुम्हाला जर Nitya नवोदय क्लासेस जॉईन करायचे असतील, नवोदय क्लास, स्कॉलरशिप क्लास, मंथन, सैनिक स्कूल, तर मला पंच्याण्णव एकोणतीस एकवीस बावन्न सेहेचाळीस या नंबरवर कॉल करा आणि माझ्याशी संपर्क साधा. ठीक आहे. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.